चल पाखरा झेप घेई, आज तुझी बारी आली. झेप घेता घेता थकला जरी, तरी उडण्याची पाळी आली, तरी उडण्याची पाळी आली. वर वर उडत जा रे, खाली बघत बसू नको तू. वर वर उडत जा रे, खाली बघत बसू नको तू. पंख दिले तुला उडायाला, जमत नाही म्हणू नको तू, जमत नाही म्हणू नको तू. कल्पना नाही तुझे लक्ष अनुभवाची जोड आहे. कल्पना नाही तुझे लक्ष अनुभवाची जोड आहे. दुर्गम असली जरी वाट, तरी वास्तव आता लांब नाही, तरी वास्तव आता लांब नाही. आठव तुझा संघर्ष, थांबणे तुला शोभत नाही. आठव तुझा संघर्ष, थांबणे तुला शोभत नाही. थांबला जरी तू, वेळ येथे थांबत नाही, वेळ येथे थांबत नाही. ब्रह्मांडी तुझी वाट पाही, भूमीवरून मार भरारी. ब्रह्मांडी तुझी वाट पाही, भूमीवरून मार भरारी. जिंकण्या निघाला नभाला, हार आता संभव नाही, हार आता संभव नाही, हार आता संभव नाही.